मराठी कलाविश्वामध्ये एका लग्नाची जोरदार चर्चा होत आहे. सर्वांचे लाडके भाऊजी म्हणजेच आदेश बांदेकर यांचा मुलगा सोहम बांदेकर लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. त्याच्या लग्नाची याआधीही अनेकदा चर्चा झाली होती. तेव्हा त्याने प्रत्येक वेळी उत्तर देणं टाळलं होतं. मात्र आता त्याच्या लग्नाची बातमी पक्की झाली आहे. एका टीव्ही अभिनेत्रीच्या तो प्रेमात असून तिच्याशी लग्न करणार आहे. तर ही अभिनेत्री नेमकी कोण आहे हे जाणून घेण्याच्या आधी तुम्ही आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून मालिका विश्वातील आणि चित्रपटसृष्टीतील नवनवीन घडामोडीची माहिती तुम्हाला सगळ्यात आधी मिळून जाईल. सोहम बांदेकर आदेश आणि सुचित्रा बांदेकर यांचा एकुलता एक मुलगा आहे. त्याच्याच नावाने आदेश कुटुंबाचं प्रोडक्शन हाऊसही आहे. सोहम स्वतः निर्मिती संस्थेत काम बघतो. त्याच्या प्रोडक्शनखाली सुरू असलेले ठरलं तर मग ही स्टार प्रवाहावरची गाजणारी मालिका आहे. तर दुसरीकडे खऱ्या आयुष्यात सोहम कोणाच्या प्रेमात आहे माहिती आहे का? तर ही अभिनेत्री आहे पूजा बिरारी. राजश्री मराठीने दिलेल्या रिपोर्टनुसार सोहम आणि पूजा लवकरच लग्न करणार आहेत. ही बातमी मनोरंजन विश्वात वाऱ्यासारखी पसरली आहे. पूजा सध्या स्टार प्रवाहवरील येड लागलं प्रेमाचं मालिकेत मंजिरी या भूमिकेमध्ये दिसत आहे. पूजाच्या अभिनयाचं आणि सौंदर्याचं नेहमीच कौतुक झालेलं आहे. बांदेकरांची सून होणार म्हटल्यावर तिच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. पूजा बिरारी मूळची पुण्याची असून ती एकोणतीस वर्षाची आहे. सोहम आणि पूजा कधी प्रेमात पडले, त्यांची भेट कशी झाली याबद्दल जाणून घेण्यासाठी चाहते उत्सुक आहेत. त्याआधी आता दोघांच्या लग्नाचा मुहूर्त नक्की कधी आहे याकडेही सर्वांचं लक्ष वेधलेलं आहे. पूजा बिरारीने साजना मालिकेत काम केलं होतं. ती दोन हजार एकवीस साली आलेल्या स्वाभिमान शोध अस्तित्वाचा या मालिकेत दिसलेली होती. या मालिकेत तिला ओळख मिळवून दिलेली होती. सध्या ती येड लागलं प्रेमाचं मालिकेतून प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे. तसंच पूजा सोशल मीडियावरही खूप ॲक्टिव्ह आहे. तिचा मोठा चाहता वर्ग आहे. इंस्टाग्रामवर तिचे दोन लाख फॉलोअर्स आहेत. तर सुचित्रा बांदेकर आणि आदेश बांदेकर म्हणजेच आपल्या सर्वांचे लाडके भाऊजी सासू सासरे होणार असल्याची बातमीही वाऱ्यासारखी पसरलेली आहे. तर तुम्हाला आदेश बांदेकर, सोहम बांदेकर आणि सुचित्रा बांदेकर या आवडतात का हे नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.